हो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आजचा वार होता बुधवार आणि आज सकाळी उठल्याबरोबर इतका गारवा होता, म्हणजे हवा तर नव्हती पण गारवा असा होता की म्हणजे आपण जरी चालत असेल ना तरी त्या चालण्यामध्ये इतका गारवा होता की असं वाटत होतं की आपण कुठल्या तरी वेगळ्या ठिकाणी आलो आहोत, एकदम थंड जागेच्या ठिकाणी. कारण आपल्याकडलं ॲटमॉस्फिअर कसं आहे, थंडीचं असलं तरी पण खूप असं आपल्याला सूट होते असं होतं, पण आज एकदम वेगळं होतं. आणि प्रत्येक अंगाला म्हणजे असं नाकाचा शेंडा वगैरे असेल किंवा कुठलाही हाताची बोटं असेल ना, एवढे असे गारठल्यासारखे वाटत होते आणि खूप प्रचंड थंडी आहे. आणि आजसुद्धा मी व्हॉइस ओव्हर देत आहे ना, तर दुपारच्या वेळीसुद्धा इतकी थंडी आहे. माहिती नाही अचानकच आपल्या विदर्भामध्ये जी थंडी आहे ना ती वाढायला लागली. पण असो, आता ते थंडीचे सीझन आहे म्हटल्यावर ते कमी जास्त होणारच, पण त्यांचंही काही समजत नाही आहे की कधीतरी गरमी होते आणि कधीतरी थंडी अशी एकदम भडकते. त्याच्यामुळे काय होते ना, तब्येतीवर जास्त परिणाम पडतो, म्हणजे कोणाचे गळे बसणं, सर्दी होणं अशा, आणि खूप सारे छोटे मुलं वगैरे असेल ना त्यांना viral लवकर होते. तर असं वातावरण असलं तर खरंच बेकार वाटते, पण काय करणार आपण, निसर्गाच्या विरोधात तर कधीच जाऊ शकत नाही. तर इथे तुमच्यासोबत बोलता बोलता ही सकाळची झाडझूड जी आहे ती झालेली आहे. आणि आता ना मला जे काही पाणी वगैरे टाकायचं आहे ते मी आताच टाकून घेते, कारण थांबलं की थांबल्यासारखंच होते. थंडी थंडी म्हणत जर आपण वाट पाहिली उन्हाची तर मग अंगणामध्ये ऊन आल्यावर ते अजिबात चांगलं दिसत नाही, म्हणजे एकदम असं पसाऱ्यासारखं वाटते, ते कसं तरी गजबजल्यासारखं. आपण कसं उठल्यावर आपल्याला फ्रेश झालं तरच चांगलं वाटते, तसंच अंगणाचं सुद्धा आहे की सकाळी उठल्या उठल्या छान असं झाडून घेतलं, पाणी टाकलं की अगदी प्रसन्न वाटते. आणि त्यासोबत रांगोळी जर काढली तर आणखीनच त्याला चार चांद लागतेच लागते. पण माझ्याकडून ना खूप दिवस झाले आता स्किपच होत आहे, माहिती नाही काय होते. स्मितूला वगैरे स्कूलमध्ये नेऊन द्यावं लागते, त्याच्यामुळे रांगोळी वगैरे ना नंतर काढेल म्हणून मग ते 10चे 12 वगैरे असे होते. आणि मग जेव्हा पूजा वगैरे होते ना तेव्हा आठवलं की मग ते काढूशा पण वाटत नाही, कारण बराच वेळ झालेला असतो. आणि यांची होती आज नाईट ड्युटी आणि रात्री जो काही पराक्रम झाला ना माझ्या मुलांचा, ते पाहून तर तुम्हीही दंग झाले असेल. शॉर्ट व्हिडिओमध्ये मी शेअर केला तुम्हाला. पण जेव्हा ते झालं ना त्याच्या डोळ्याला इजा वगैरे, तेव्हा हे घरी होते, त्यामुळं काही तेवढं मला वाटलं नाही. नाहीतर मी एकटी असताना यांनी डायरेक्टच मला म्हटलं असतं तू काय करत होती. आणि प्रत्येकींच्या बाबतीत असंच होते, लेकरांना काही झालं की पहिलं आपल्यावर बोट उचलल्या जातेच जाते. तर इथे ना रिदू खूप असा म्हणजे त्याला दुखणं आहे, पण तो छान व्यवस्थित राहत आहे, असा खूप असा त्रास वगैरे देत नाही आहे. आणि त्याच्याशी छान हसत खेळत मीही त्याचा जो दिवस आहे तो घालवत आहे. कारण कसं आहे, आपल्या मुलांना जर जास्तच आपल्याला त्रास होते का, त्रास होते का, दुखते का, असं जर सतत सतत विचारलं ना त्यांना पण त्या गोष्टी मग डायरेक्ट डोक्यामध्ये जाते. आणि मग ते कसं तेच ते गोष्ट आपल्याला सांगते, मम्मी नाही दुखत आहे माझं, मला हे होत आहे ते होत आहे. त्याच्यामुळं असं जर कधी दुखापत झाली किंवा ताप वगैरे आला तर मी काय करते, मुलांसोबत एकदम फ्रेंडली राहते. म्हणजे जेणेकरून ते आपल्यासोबत एंगेज असेल तर मग त्यांना ते दुखणं जे आहे ते ऑटोमॅटिक कमी होते. पण एवढूशा जीवाला इतकं बेकार वाटत होतं ना मला, म्हणजे डोळा थोडक्यात वाचला. आणि ते सगळं झालं सायकलींमुळे, म्हणजे अंगणामध्येच खेळत होते गेटच्या अंदर, पण ते सायकली दोघंही भाऊ खेळत होते. मग एकामेकाला टक्कर मारता मारता त्यांचं कसं काय झालं काही माहिती नाही, कारण मी होते आतमध्ये, ते होते अंगणामध्ये. पण असो, बालपण हे असंच असते. तर इथे ना आता नॉनव्हेजचा प्लॅन होता दुपारच्या जेवणाचा, म्हणून मी तुला म्हटलं काहीतरी पराठा बनवून देते. आणि पराठा बनवायसाठी आज मेथी नव्हती अवेलेबल घरी खुडलेली वगैरे, आणि त्याच्यानंतर अजून काकडीसुद्धा नाही, पालक होती, पण पालकचा पराठा म्हटलं की खूप सारं ते मिश्रण भिजवण्यात येते आणि मग नॉनव्हेज खायचं आहे म्हणून मग थोडक्यात मीही आवरलं. तर इथे ना आता चटणी जी आहे ना कच्च्या कांद्याची, तशीच मी ते मिश्रण करून घेतलं छान लंब्या आकारामध्ये. कांदे कापून घेतले, त्याच्यामध्ये हळद, तिखट, थोडंसं जिरं टाकलेलं आहे आणि थोडेसे 2-4 तेलाचे थेंब आणि चवीपुरतं मीठ एवढं टाकून जशी आपण कच्ची चटणी बनवतो ना कांद्याची तसंच, पण जेव्हा आपण चटणी बनवतो तेव्हा एकदम बारीक बारीक कापतो असे चौकोनी आकारामध्ये, पण हे लंब्या आकारामध्ये कापले. आणि जे कणिक असते आपली पोळींची तीच कणिक घेतलेली आहे, त्याचा छान अशी पोळी लाटून घेतली, थोडीशी जाडसर लाटली, कारण पराठा कधी पण छान जाडजूड चांगला वाटतो, पातळ म्हटलं की ते वातडल्यासारखं त्याला टेस्ट येत नाही म्हणून. आणि असं छान पोळीवरच ते सगळं स्प्रेड केलं आणि लच्छा पराठा जसा बनवतो ना त्या टाईपमध्ये करण्याचा प्रयत्न केला, पण माझे काही लेयर्स येत नाही. नेहमी करते, चवीला खूप भन्नाट लागते, पण लेयर्स येत नाही. कधीतरी ट्राय करेल, व्हिडिओ बघितल्याशिवाय ते काही होणार नाही. आणि यूट्यूबमुळे खरंच खूप मेहनत, म्हणजे जे काही आहे ना आपल्याला कन्सेप्ट क्लिअर करायचं ते यूट्यूबमुळे मिळून जाते. खूप सारे व्हिडिओ आपण जसं टाकलं, जशी आपली लँग्वेज आहे त्या लँग्वेजमध्ये टाईप केलं तरी पण आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर मिळते. तर खरंच यूट्यूबमुळे आपलं खरंच खूप जे काही आहे ते सगळं बदललेलं आहे. आता इथे छान असा नाजूकसर मी त्याला भाजून घेत आहे, म्हणजे शेकून घेत आहे, कारण कांदे आतमधून बाहेर यायला नको, कारण कांद्यामुळेच त्या पराठ्याला चव येते, नाहीतर ती साधी अशी पोळीच आहे. नुसते चटणी अशी बनवण्यापेक्षा कधीतरी असं छान वाटते मुलांना. आणि टिफिनमध्ये त्याला असं थोडंसं छोट्या याच्यामध्ये पॅक करून दिलेला आहे, असं कट करून रोल बनवून. आणि शॉर्टमध्ये मी तुम्हाला शेअर केलंच की स्मितूचा ना आता स्पोर्ट्स वगैरे सुरू आहे, त्याच्यामुळे ग्राउंडचं जास्त जास्त होते, तर शूजही फाटून गेला आणि बास्केटसुद्धा तर कधीचीच गेली होती, पण त्याला मी थोडंसं टक करून देत होती. पण आता मग शूज घेण्याचा मुहूर्त तर लवकर काढावाच लागतो, कारण शूज फाटलेला चांगला दिसत नाही. तर शूज घ्यायला गेले, मग त्यांच्यासोबतच त्याला एक बास्केटसुद्धा घेतली. नाही म्हटलं तरी आता ना 3 महिने परत शाळाही असतेच असते त्यासाठी. तर आता हे जे आहे ते निघाले. हे असले की सकाळच्या वेळी टेन्शन राहत नाही, त्याला नेऊन देते. माझा अर्धा ते पाऊण तास वाचते. म्हणजे कितीही म्हटलं तरी आपल्याला बायांच्या जातीला कसं आहे, सकाळची वेळ थोडीशी निवांत असली कामामध्ये की बरं पडते, नाहीतर धावपळ तर आपल्याला करावीच लागते, नसल्यावर पर्यायच नाही आहे. त्यानंतर ना सगळं उचल वाचल करणं, दुपारचं जेवण नॉनव्हेजचं होतं, त्याच्यामुळे काही शूट घेतलेलं नाही आहे. बऱ्याचदा मी नॉनव्हेजची रेसिपी तुमच्याशी शेअर केली, पण आज नाही केली. फक्त आता पुढे तुम्हाला स्मितूला ताट वाढून देईल तेव्हा दिसेलच काय बनवलं होतं ते. तर आपला स्मितू स्कूलमधून आला, आपलं आपलं तो व्यवस्थित जागच्या जागी ठेवून देतो, कारण आता बघा रिधू पण शाळेमध्ये जाईल आणि मोठ्याला सवय लावली की मग छोटा आपोआप शिकतो. ह्या गोष्टी आहे की मोठ्याला आपण ज्या गोष्टी शिकवतो ना ते लहानाला शिकवायची गरजच पडत नाही, तो ॲटोमॅटिक त्या गोष्टी कॅप्चर करत जातो. तर इथे चिकन बनवलेलं होतं आणि पोळी आणि भातसुद्धा होता, पण त्याला भात अजिबात आवडत नाही. त्यानंतर ना सकाळचं चिकन खूप शिल्लक होतं, रसा चिकन नव्हतं, रसा खूप शिल्लक होता आणि भातसुद्धा होता. तर म्हटलं पोळ्या बनवायचा ना कंटाळा येते, कारण एवढं हेवी आपण जेव्हा दिवसा जेवतो ना तेव्हा रात्रीचं आणखीन स्वयंपाक म्हटलं की आणखीनच कंटाळा येतो. त्यामुळे मी रवा आणि कणिक भिजवून त्याचे गोळे बनवले, त्याला छान स्टीम करून घेतलं. कोणी कोणी ना पाण्यामध्ये उकडवतातसुद्धा, पण पाण्यामध्ये उकडवल्यावर ना भांडे खूप जास्त खराब होते आणि 2 in 1 केलं. रसा शिल्लक होता चिकनच्या भाजीचा, त्याच्यामुळे ना मोजून असे 4 एग जे आहे ते बॉईल करायला ठेवले. तसंही रिधूला आता ते दुखापत आहे, त्याच्यामुळे त्याला थोडंसं जास्त चालू आहे. त्याला म्हणजे कितीही नाही तरी म्हणून ना तो तरी जबरदस्तीने त्याला चारायचं म्हणजे चारायचं, कारण ते जखम लवकर सोकल्या जाते. त्यासाठी अंडे जे आहे ते आणून ठेवले होते, मग होते म्हणून मग ते बॉईल करून त्या रस्स्यामध्ये सोडून घेतले. असे कोण कोण करते, आमच्याकडे तर नेहमीच असं असते, रसा जर शिल्लक असेल नॉनव्हेजच्या भाज्यांचा तर त्याच्यामध्ये अंडे बॉईल करून ते खाण्यात चाललं जाते. तर आता इथे ना बट्ट्या बनवलेल्या आहे, खूप दिवस झाले अशा पद्धतीने मी बनवल्याच नव्हत्या. म्हणजे इथे आली ना मी आता 5 वर्ष झाले, त्या 5 वर्षाच्या काळात या रूममध्ये या क्वार्टरमध्ये मी कधीच बनवल्या नाही. आता लास्ट टाईम जेव्हा किरायाने राहायची ना तिकडे नागपूरला, तिथे बनवल्या होत्या, पण इथे पहिल्यांदा बनवल्या. नाहीतर माझं इन्स्टंट चालतेच की ते अप्पे पात्रामध्ये बनवायचं. तर रवा आणि कणिक घेतलेली आहे, जाडसर दळून आणा त्याच्यापेक्षा.
थोडासा वाटीभर रवा आणि कणिक जास्त असली तरी चालते, आपली जी चपातीचं पीठ असते ना तेच. त्याच्यामध्ये जिरं वगैरे टाकू शकतो आपण, आपल्याला जे पाहिजे ते. ओवासुद्धा पाहिजे असेल टाकू शकतो, पण मीठ नेहमी छान टाकायचं, म्हणजे चव जी आहे ना ती एकदम मस्त येते. आणि फुल पॉवरमध्ये जसं भजे तळतो ना तसं फुल पॉवरमध्ये टाकायचं. त्याच्यानंतर कमी पॉवरमध्ये छान असं शिजू द्यायचं. गोल्डन झालं की त्याला कढईतून काढून घ्यायचं. इतकं छान लागते ना. आणि जर आपल्याला आणखीनच क्रिस्पी पाहिजे असेल तर कलरवर जायचं नाही. कलरवर गेलं की मग ते तेवढं क्रिस्पीपणा आपल्याला मिळत नाही, कारण आपल्याला गोल्डन ब्राऊन कलर पाहिजे. त्याच्यासाठी ते नरम पडतात काही वेळाने, पण हे जेवढे जास्त नरम पडत नाही. डब्यामध्ये वगैरे ठेवले ना शिळे राहिलेले तरी 2-3 दिवस चांगलेचे चांगलेच राहते. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने बट्ट्या ज्या आहे ते बनवून रेडी झाल्या. असा दिवस जो आहे तो खाण्यापिण्यात आजचा गेला, कारण मार्गशीर्ष संपल्यावर पहिल्यांदा चिकन बनवलं. थोडीशी याच्या आधी मधामध्ये मी उद्यापन केलं ना त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारला बिर्याणी बनवली होती झटपट अशी मसाले भातासारखी, पण ती काही मी शेअर केलेली नाही आहे. तर आता सगळ्यात शेवटचा जो टप्पा असतो तो म्हणजे ओटा वगैरे स्वच्छ करायचा, भांडे जे आहे ते घासून ठेवायचे. आता मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार जरी माझे संपले असले तरी पण ते कसं बुधवारचे गुरुवारी नॉनव्हेजचे भांडे वगैरे चांगले वाटत नाही. थंडी खूप होती तरी पण म्हटलं चला करून घेऊया. आणि हा जो व्लॉग आहे तो मी इथेच थांबवते. चला तर बाय.